नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, Jyotish Tarankit या चॅनेलच्या माध्यमातून आपण आज मिथुन राशीचं राशीफल पाहणार आहोत. <clears throat> एकंदरीतच एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल या अंतर्गत आपण काही मुद्द्यांवर चर्चा करणार आहोतच. आत्मबल आणि मनोधैर्य हे उंचावणारं असं काम कर्तृत्व या महिन्यात आपल्या हातून निश्चितपणे घडेल. आपले निर्णय योग्य होते हे आपल्याला कळून येईल, मग ते चूक की बरोबर होते याचं मनन आणि चिंतन करायला लावणारा हा एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना ठरणार आहे. लग्नेश आणि चतुर्थेश बुध नवीन उमेद देईल आणि तसेच पुढील ध्येय धोरण ठरवण्यासाठी, काही धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम ठरेल. मग तो व्यवसाय असो, नोकरी असो, व्यापार असू द्या की अन्य तत्सम आपला कोणताही रोजीरोटीचा मार्ग असू द्या, कोणत्याही क्षेत्रातील आपली उमेद वृद्धिंगत ठरणारा ठरविणारा हा महिना ठरणार आहे. नोकरीतील बदल, नवीन नोकरी मिळणे, त्याचप्रमाणे बदली, प्रमोशन यासारख्या बाबी आपल्या मनासारख्या निश्चितपणे घडून येतील. तर सप्तमेश आणि दशमेश गुरु अतिशय महत्त्वाच्या घटना घडवतील. आपले स्थलांतर तसेच त्या संदर्भातील कागदपत्रे आणि दूरचा प्रवास अतिशय नियोजनबद्ध असा असेल. काही व्यक्तींच्या या महिन्यात विवाह जुळून येण्याचा योग येईल. तर अनेकांच्या वैवाहिक सौख्याच्या संदर्भातील अनेक गैरसमज निश्चितपणे दूर होतील. पंचमेश आणि व्ययेश शुक्र हा संततीच्या संदर्भातील चिंता दूर करणारा ठरेल. अनेक समस्या दूर होतील. अनेक अडथळे दूर झाल्याने संततीच्या संदर्भातील अनेक उत्तम बातम्या आप आपल्याला ऐकायला मिळतील. षष्ठेश मंगळ हा हितशत्रू नामोहरम करेल. तर मनोमिलन झाल्याने आयुष्यातील आनंद परत मिळाले. तसेच अनेक असे प्रसंग येतील, त्यामुळे अति आनंदाने मात्र आपण भुरळ जाऊ नका. असा हा आपला निश्चितपणे उमेदीचा, आत्मविश्वास वाढवणारा आणि अभिमान वाटेल असा कर्तृत्ववान हा महिना आपल्यासाठी निश्चित फायदेशीर ठरणार आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओच्या वेळी भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.